बाळ्ळी ग्रामसभा ग्रामस्थांच्या तीव्र नाराजीमुळे तहकूब करण्यात आली. गेल्या 11 महिन्यात तब्बल 11 सचिवांची नेमणूक झाल्यानं कामकाजात सातत्य राहिले नाही. तसंच मागील ग्रामसभेमध्ये मंजूर झालेल्या ठरावांवर कोणताही पाठपुरावा न झाल्यानं ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. कायमस्वरूपी सचिव नेमावा आणि पूर्वीच्या ठरावांवर सविस्तर चर्चा व्हावी, या दोन मागण्या पूर्ण होईपर्यंत ग्रामसभा होऊ न देण्याचा निर्धार ग्रामस्थांनी केलाय.
कशें जावपाचें? हांव कशें रिप्लाय करूं त्या मनशाक?
लोकांक उलयत मरे पंच म्हूण तूं तुज्या खबर ना कितें जालें तें? 8 कोटी कोण जालें?
तो मनीस कोण पेपरार बरयता, हांव रिप्लाय
कशें ना रे, तुका सांगपा.
आन्सर आयक
बेनोडे इश्यू हॉटमिक्साचो तुवें हाडलेलो.
हांव सांगता रे.
हय, मागीर ते चालू आसा तेजेर तुजें कितें?
अरे ते पळय आतां
ते
रमेश, लास्ट टायम तूं सांगतालो पळय, तूं तो मित्राचे उलयलो पळय, तो तुवें सांगलें ताका कोणाचें उलयलो पळय, तो आपणाक कांय खबर ना.
सोरा.
तुवें सांगलें पळय हिंगा आमकां मिटिंगेक डायरेक्टर लेटर दी म्हूण सांगलें. आज मरे मनीस आपूण नोव्हेंबर म्हणल्यार तेजेर कांय ना मरे. मातसो तूं विचार दाखय ताका बंदूक घेवन या मातसो.
बरयले ते.
ना ना ना,
मग प्रत्येक ते सांगता मरे.
आमी कितें करपाचें सांग म्हाका. ऑफिसराक
ऑफिसरा हाडून तुमी कितें हें सांगा आनी आमी कितें
आमी लेटर घालता तें सांगपाचें
बरें,
सांगपाचें?
तुमकां.
अकाउंटेबिलिटी तूं बरोवन दी मरे.
अरे तेंच रे आतां
बरें, तुमी पंच एग्री आसा तेजें काम जालें तेतून? मागीर तूं सांग, बरोवन दी म्हाका. म्हाका कांय प्रॉब्लम ना, फुडलें हांव एक्शन घेता. तूं सांग, बरोवन दी आनी ती पळय ती व्हिडियोची मनीस आसा ती तुवें सांगता
ना जाल्यार आमी मिटींग कशी करता आसले? तूं मिटिंगे आसता रे.
this is right format. हांव फुडलें एक्शन घेता. तूं बरोवन दी म्हाका, आतां बरोवन दी. तूं ग्रामसभा कर किंवा नाका, बरोवन दी.
तूं प्रत्येक मिटिंगे फुडली मिटिंगे म्हणटा.
तुमी बरोवन द्या.
पळय मरे, समजा ह्यो जावना कशी जावपाक जाय.
अरे जालना
अरे जालना मरे, मरे सांगू मरे. अरे सिंपल जालना मरे मागीर.
जालना. वाचवाडी कितें जाय? प्रत्येक मिटिंगे होच विशय मरे.
हो इशू आहा मरे, होच इशू तिसरे गेलो हॉटेल शेडीचो तो पळय मरे.
होच विशय मरे, प्रत्येक मिटिंगे होच विशय मरे.
Meeting held on 21/11/25 And he said that it is not discussed in the last fortnightly meeting held on 21/11/25.
मागीर हांव विचारता परत जाल्यार कित्याक हेजी मिटींग आपयला? ग्रामसभा कित्याक आपयला जर डिस्कस जाल ना जाल्यार? हेका अपॉयंटेड बीडीओ प्रेसिडेंट कित्याक आपयला? रिप्रेझेंटेटिव्ह कित्याक आपयला? हय, कित्याक आपयला? आनी पोस्टपोन जावची ग्रामसभा. हे इश्यू फूल घेवन फूल मॅटर हो डिस्कस जावन परत हेमी लोकां मुखार येवचे.
ते पयलीं जाल्ले, आतां हांव जालेले, आतां चार जाण जाले.
आं.
म्हागे टायमार चार जाण सेक्रेटरी जाले. एक दीस चार्ज घेता, दुसरे दीस ना जाता.
हं.
एकटे कडेन 8 दीस रावलो, ते गेले.
म्हणून आज
म्हाका जालो आतां ते ग्रामसभा बाबा ते धाडले एकटो, कळ्ळें तुका? पूण ते हें जालें ना.
म्हूण ग्रामसभा लोकांनी कितें सांगलें आतां?
लोकांक सांगले फाटले हे वाचपा जाय म्हणून ते वाचली ना, तेका लागून हें जालें.
Minutes.
पोस्टपोन केल्या तुमी आनी ते मांडून जातले मागीर तुमी घेतले.
मागीर सगळे रिपोर्ट येयले जाल्यार मागीर हें करता न्हू आमी.
एकूय सुद्दां विशय सॉल्व जायना अजून. म्हणल्यार आमकां आतां तुवा आमी प्लॉटींग दिल्ले, प्लॉट करपाचे म्हणून आमी सगळे लेटर केले, सगळे ऑथॉरिटी दिली आसा. ते आयज पसून आमगे सॉल्व पंचायत करूं शकना जाल्यार तेंचे फुडें आसा एक्शन घेवंक शकना. अर्दकुची उडयता. त्या आमी आज पोस्टपोन केली.
म्हणटा हांगा आतां केन्ना दवरपाक केल्या?
आतां सरपंचान सांगता म्हणला परत मिटींग.
आनी हितून सेक्रेटरी येता?
सेक्रेटरी कांय उपेगाचें नाही, कांयच ना, येयनाय सारके टायम टू टायम.
म्हणटा आज तुमी ग्रामसभा बंद केली?
हय, ग्रामसभा सरपंचान बंद केली.
ओके, हेतू ग्रामसभे अशें कित्याक येयलो इशू की बंद करपाची?
आमगे जाता उदक मेळना सारकें, गार्बेज प्रॉब्लेम जाता. त्या खातीर आमी प्लॉटींग आमकां नाका म्हणून आमी ते पंचायतीक रेजोल्युशन घेतलेलें. तेजो अजून पसून कांय पंचायती कडच्यान रिप्लाय ना.
आनी तेणी खंयच्याय ऑथॉरिटी लेटर धाडली?
लेटर धाडले म्हणटा ते, पण ऑथॉरिटी कांय सांगना न्हू. पण अजून प्लॉटींग चालूच आहा वार्ड नंबर 7 आमगेल्या.